मध्ये बघितलं, ते विरोधक असो की सत्ताधारी असो, भारतीय संविधानाच्या एका आर्टिकलने मला निर्भीडपणे माझ्या स्वातंत्र्यानुसार बोलण्याचा अधिकार दिलेला आहे की भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बीबीसी न्यूज मध्ये मुलाखत घेताना एक प्रश्न विचारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे संविधान योग्य आहे की अयोग्य आहे, तुम्ही कसं ठरवाल? आणि त्यावेळेस फार ज्या वाक्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना भारताचा आधुनिक उद्गाता तथा आपण त्यांना फादर ऑफ इंडियन्स म्हणतो, की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हे संविधान किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे यापेक्षा हे संविधान कशा वृत्तीच्या लोकांच्या हातात जात आहे, त्याचा वापर कशा प्रकारे केला जातोय, त्याचा लोककल्याणासाठी वापर केला जातोय, जनकल्याणासाठी केला जातोय की नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानामध्ये अमेंडमेंट दिलाय, आत्ताच नुकतीच झालेली एक अमेंडमेंट, 370 कलम. होय, 370 कलम हटवावं हे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस म्हटलेलं होतं. तो सुद्धा एक योग्य निर्णय. का एका राज्याला वेगळा दर्जा देण्यात यावा? ते जर आपल्या भारतातील एक संघ राज्य असेल, एक केंद्रशासित राज्यामधलं एक राज्य असेल, का त्याला वेगळं वेगळं देण्यात यावं? तो भारतात
धर्माच्या बेसवर, जातीच्या आधारावर, लिंगाच्या बेसवर, वर्णाच्या बेसवर कुठेतरी असमानता होत असायची किंवा त्याच पद्धतीने हुकुमशाही पद्धतीची राजवट असायची. आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशातील नागरिकांना कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही वंशाचा असो, एक समानता देण्यासाठी या संविधानाची निर्मिती करण्यात आलेली आहे. पूर्वी राणीच्या पोटातूनच राजा जन्माला यायचा, परंतु आता या लोकशाहीच्या माध्यमातून या देशामध्ये शासन आणि प्रशासन लोकसेवकांपासून ते लोकप्रतिनिधींपर्यंत, अगदी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक असतील, पंचायत समितीचे बीडीओ असतील, जिल्हा परिषदेचे सीईओ असतील, कलेक्टर साहेब असतील, कमिशनर साहेब असतील, अगदी IPS IAS दर्जाच्या अधिकाऱ्यापर्यंत ते लोकप्रतिनिधी असतील, ग्रामपंचायतीच्या अगदी सदस्यापासून तर देशाच्या राष्ट्रपतींपर्यंत असणारी जी काही संपूर्ण व्यवस्था आहे, ही शासन आणि प्रशासन या एकमेकांना कैचित ठेवण्याचं काम हे या ठिकाणी संविधान करत आहे, जेणेकरून या देशामध्ये कोणत्याही प्रकारची असमानता, हुकुमशाही ही या ठिकाणी फोपावू नये. आणि या दोघांचं कंट्रोल बॅलेट युनिटच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकाला देण्यात आलेला आहे. संविधान तयार करत असताना या देशाचा जो नागरिक आहे त्याला केंद्रबिंदूमध्ये ठेवून या संविधानाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि म्हणून संविधान म्हणजे एक अशी नियमावली की ज्याद्वारे हे सर्व शासन आणि प्रशासन या ठिकाणी आपण चालताना बघतोय. आपण बघितलं असेल, या ठिकाणी प्रत्येक जण मोबाईल वापरतोय, अनेक उपकरणे या ठिकाणी आहेत, प्रोजेक्टर आहेत, टू व्हीलर्स आहेत, फोर व्हीलर्स आहेत. प्रत्येक कंपनी जी आहे ती त्याचं प्रोडक्ट बनवत असताना त्या ठिकाणी मॅन्युअल देत असतं. त्या मॅन्युअलचं काम काय असतं? त्या प्रोडक्ट ऑपरेट कसं करावं, त्याचा मेंटेनन्स कसा करावा, त्यानंतर त्याचं ऍप्लिकेशन कसे करावे. ठीक त्याचप्रमाणे हा देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर हा देश कसा चालला पाहिजे, या देशामध्ये न्यायव्यवस्था कशी असली पाहिजे, या देशातील प्रशासन प्रणाली कशी असली पाहिजे, संरक्षण प्रणाली कशी असली पाहिजे, या संबंधीचे इतंभूत एक सिस्टम या संविधानाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे. सर्व कायदे अस्तित्वात असणारे, अगदी आपली भारतीय दंड संहिता असेल, पोलीस अधिनियम असेल, ग्रामपंचायत अधिनियम असेल, या सर्व जे काही कायदा आहे याचा बेस हा संविधान आहे. आणि म्हणून मी खरं तर हा विषय खूप मोठा आहे, मी थोडक्यात या विषयाची या ठिकाणी सांगता करत असताना आजचे मुख्य संविधान व्याख्याते श्रीमान तुषार सर पगारे यांना विनंती करेन की या आयुक्तालय अंतर्गत असणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांना आपण संविधानाच्या अंतर्गत असणारे मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य काय आहेत हे रुजवण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.